शंका आहे की बाबा मी तिकीट कट केलं, पण मला एवढाच प्रश्न त्यांना, मी तर आजपर्यंत कधी नाव सुद्धा त्यांचं मी कधी तोंडात घेतलेलं नाही आहे, म्हणून मी ट्रॅक्टरवाले बोलले. ज्यावेळेस त्यांनी माझ्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जो काही प्रकार केला तो किती चुकीचा होता, किती बरोबर होता हे तर तुम्ही सगळे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि जो एखादा माणूस माझ्या नजरेतनं उतरला, मी कधी त्याच्याकडे बघतही नाही, कधी मी त्याचं नाव घेतही नाही. कारण की भारतीय जनता पार्टीकडनं प्रत्येकाला संधी दिली जाते आणि माझा स्वभाव असा आहे की मी पण प्रयत्न करते की प्रत्येक कार्यकर्त्याला मला जपता आलं पाहिजे, पण कार्यकर्ता जर स्वतःहून नको त्या गोष्टी करत असतील तर कुठे ना कुठे त्याचा विचारही आपण केला पाहिजे. आणि जो एक भ्रम त्यांचा झाला आहे की तिकीट मी कापलं, तिकीट मी कापलं, कधी मी आत्तापर्यंत जेवढ्याही वेळा वरणगावमध्ये आली तर तुम्ही विचारून बघा किंवा तुम्ही मला सांगून द्या की मी कधी त्यांचं नाव घेतलं तर अजून तर मी ब्र शब्द सुद्धा काढला नाही. आणि जर करायचं म्हटलं तर खूप काही होऊ शकतं, पण मी कधी केलं नाही, कारण की मला कोणाच्या वाटेला जायचं नाही. माझं नशीब एवढं चांगलं आहे आणि मला त्या आई मुक्ताईवर, आई भवानीवर एवढा विश्वास आहे की जनतेच्या माध्यमातून त्यांच्या बरोबर जे काय व्हायचं ते होतं आणि आतापर्यंत होत आलेलं आहे. म्हणून तो काय माझा प्रश्नच नाही. जो जातो तो त्याच्या कर्माने जातो. तुमचे कर्म तसे होते म्हणून तुम्ही गेले. जर तुमचे कर्म चांगले असते तर तुम्ही आज ह्या व्यासपीठावर असते, पण तुमचे कर्म तसे होते म्हणून तुम्ही स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आणि आता ते तुम्हाला भोगावं लागतंय. पण मी आपल्या सगळ्या जनतेला सांगेल की आपण ह्या कोणत्याही भूलतापांना बळी न पडता आपल्याला भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार निवडून आणायचे, कारण की आपल्याला ह्या शहराला पुढे घेऊन जायचं आहे, या शहराला आपल्याला सुरक्षित करायचं आहे. जसं संजू भाऊंनी सांगितलं की एक तालुक्याचा दर्जा आपल्याला ह्या शहराला द्यायचा आहे आणि हे करायचं असेल तर आपल्याला एक हत्ती सत्ता असणे अत्यंत गरजेचं आहे. आणि मी जबाबदारी घेऊन आपल्याला सांगते की ह्या शहरामध्ये विकास कामाची कुठेही कमतरता राहणार नाही. जेवढेही सदस्य निवडून येतील हे सगळे सदस्य तुमच्या वॉर्डमध्ये तुमच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहतील, ही आमची जबाबदारी राहील, माझी आणि संजू भाऊची ही जबाबदारी राहील.